नगर परिषदेच्या आरोग्य विभाग झोपेत. आरोग्य विभागाच्या दुर्लक्षित धोरणामुळे वडगाव येथील चार बालकांना डेंग्यूची लागण. यवतमाळ जिल्ह्यातील वडगाव येथील एका प्लॉटमध्ये गाईचा गोठा आहे. या गाईच्या गोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेण असून या शेणाची दुर्गंधी सर्वदूर पसरली आहे. तसेच या शेणावर मच्छर तसेच इतर किड्यांमुळे परिसरातील नागरिकांना डेंग्यूची लागण होत असून या परिसरात चार बालकांना डेंग्यू झाला आहे. तसेच याबाबतची तक्रार परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेच्या आरोग्य विभागाकडे केली असून आरोग्य विभागाने अजून कुठलीही दखल न घेतल्याने नगर परिषदेच्या आरोग्य विभागाविषयी वडगाव परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. यवतमाळमधील वडगावमध्ये मोठ्या प्रमाणात समस्येचा डोंगर असून या परिसरात नगर परिषदचे कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. अशातच या परिसरात मोक्षधाम मागेच एक गाईचा गोठा आहे. या गाईच्या गोठ्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून येथे मोठ्या प्रमाणात रहिवासी राहतात. नियमाप्रमाणे ज्या ठिकाणी रहिवासी राहतात त्या ठिकाणी जनावरांचा गोठा नसावा असा नियम आहे. या नियमाला डावलून या परिसरातील एका नागरिकांनी गाईचा भल्ला मोठा गोठा बांधला असून या गोठ्याला मोठ्या प्रमाणात शेणखत ठेवण्यात आले आहे. या शेणखतावर मच्छरांचे साम्राज्य असून या मच्छरामुळे परिसरातील नागरिकांना या मच्छरांमुळे परिसरातील बालकांना डेंग्यूसारखा आजार जडला आहे. अशातच या शेणखताची दुर्गंधी सर्वत्र पसरत असून येथील नागरिकांना या संपूर्ण प्रकाराचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अशातच या संपूर्ण प्रकाराची तक्रार यवतमाळ नगर परिषदेच्या आरोग्य विभागात करण्यात आली. मात्र सदैव झोपेत असलेले आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अजूनही या तक्रारीची साधी दखल घेतली नसून पाहणीसुद्धा केली नसल्याने येथील नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत आहे.